नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत नागपूर जिल्हा पोलीस पेपर 2024. यामध्ये GKचे जेवढेही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्यासाठी 5 सेकंदचा कालावधी असेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया.
प्रश्न 1. यांनी लिहिलेली पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिबा या ग्रंथात समाविष्ट आहेत. ऑप्शन 1 संत नामदेव, 2 संत तुकाराम, 3 संत एकनाथ, 4 रामदास स्वामी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे संत नामदेव. प्रश्न 2. महाराष्ट्रातील रिकामी जागा हे नगर सातवाहनांची राजधानी आहे. ऑप्शन 1 जुन्नर, 2 धाराशिव, 3 पैठण, 4 कंधार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पैठण. प्रश्न 3. रामकृष्ण मिशनची स्थापना रिकामी जागा यांनी केली. ऑप्शन 1 स्वामी दयानंद सरस्वती, 2 राजा राममोहन राय, 3 व्योमेशचंद्र बॅनर्जी, 4 स्वामी विवेकानंद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 स्वामी विवेकानंद. प्रश्न 4. या किल्ल्याचे अगोदरचे नाव कोंढाणा असे होते. ऑप्शन 1 राजगड, 2 प्रतापगड, 3 लोहगड, 4 सिंहगड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सिंहगड. प्रश्न 5. नागपूर पोलीस आयुक्त हद्दीमध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? ऑप्शन 1 34, 2 32, 3 34, 4 36. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 34. प्रश्न 6. यापैकी कोण इस्रोचे सध्याचे चेअरमन आहेत? ऑप्शन 1 एस सोमनाथ, 2 डॉक्टर के सिवन, 3 डॉक्टर किरण कुमार, 4 डॉक्टर समीर व्ही कामत.
तर इस्रोचे सध्याचे चेअरमन आहे डॉक्टर SK Somnath. प्रश्न 7, केंद्र सरकारने 3 नवीन कायदे संमत केले असून त्याची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली आहे? प्रश्न ऑप्शन 1, 1 जानेवारी 2024, 2, 1 जुलै 2024, 3, 1 जून 2024, 4, 1 एप्रिल 2024. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1 जुलै 2024. प्रश्न 8, यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? ऑप्शन 1 INS Vikramaditya, 2 INS Vishal, 3 INS Virat, 4 INS Vimal. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 INS Vikramaditya. प्रश्न 9, ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली? ऑप्शन आहेत 1 सुलेखा कुंभारे, 2 नरेंद्र जाधव, 3 रामरतन जानोरकर, 4 मिलिंद कांबळे. तर उत्तर आहे ऑप्शन 1 सुलेखा कुंभारे. प्रश्न 10, यापैकी कोणती भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? ऑप्शन 1 अजय बंगा, 2 बलजीत सिंग चड्डा, 3 जसविंदर सिंग, 4 संजीव सिद्धू. तर उत्तर आहे ऑप्शन 1 अजय बंगा. प्रश्न 11, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? प्रश्न ऑप्शन 1 अहमदनगर, 2 पुणे, 3 नाशिक, 4 कोल्हापूर. तर उत्तर आहे ऑप्शन 1 अहमदनगर. प्रश्न 12, यापैकी भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण आहे? ऑप्शन 1 सविता पुनिया, 2 नवनीत कौर, 3 सलीमा टेटे, 4 राणी रामपाल.
तर उत्तर आहे सलीमा टेटे. प्रश्न 13, खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? ऑप्शन 1 विक्रम मिस्री, 2 राकेश सिंग, 3 विजय कुमार, 4 मनोज पांडे. तर भारताचे परराष्ट्र सचिव आहेत ऑप्शन क्रमांक 1 विक्रम मिस्री. प्रश्न 14, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 24 ऑक्टोबर, 2 30 मार्च, 3 1 जुलै, 4 31 मे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 31 मे. प्रश्न 15, भारतामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा, 2 महाराष्ट्र, 3 राजस्थान, 4 छत्तीसगड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा. प्रश्न 16, भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? ऑप्शन 1 563, 2 648, 3 888, 4 1000. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 888. प्रश्न 17, जगप्रसिद्ध मासाई मारा राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 केनिया, 2 झिम्बाब्वे, 3 दक्षिण आफ्रिका, 4 इथिओपिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 केनिया. प्रश्न 18, भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 राजस्थान, 4 मध्य प्रदेश. तर भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन राजस्थान इथे घेण्यात येते. प्रश्न 19, विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? ऑप्शन 1 6 महिन्यापर्यंत, 2 3 महिन्यांपर्यंत, 3 वैध राहत नाही, 4 एका वर्षापर्यंत.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 6 महिन्यांपर्यंत. प्रश्न 20. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन रिकामी जागा या शहरात होते. ऑप्शन क्रमांक 1 मुंबई, 2 पुणे, 3 कोल्हापूर, 4 नागपूर. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नागपूर. प्रश्न 21. राज्यपाल यांना पदाची व गोपनीयतेची शपथ रिकामी जागा हे देतात. ऑप्शन 1 राष्ट्रपती, 2 मुख्यमंत्री, 3 मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय, 4 विधानसभा अध्यक्ष. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. प्रश्न 22. 2024 समर ऑलिम्पिक स्पर्धा रिकामी जागा या शहरात पार पडले आहे. ऑप्शन क्रमांक 1 न्यूयॉर्क, 2 पॅरिस, 3 लंडन, 4 म्युनिच. तर याचे उत्तर आहे ऑप्शन 2 पॅरिस. प्रश्न 23. भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते? 1 फॅदोमीटर, 2 सिस्मोग्राफ, 3 गॅल्व्हनोमीटर, 4 रडार. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सिस्मोग्राफ. प्रश्न 24. केपलरचे नियम, केपलर्स लॉ हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन 1 कार्य आणि ऊर्जा, 2 रासायनिक अभिक्रिया, 3 ग्रहांची गती, 4 मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ग्रहांची गती. प्रश्न 25. जागतिक व्यापार संघटनेचे WTO मुख्यालय ठिकाणी आहे. ऑप्शन 1 रोम, 2 केपटाऊन, 3 ॲमस्टरडॅम, 4 जिनिव्हा.
तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जिनिव्हा. तर हे होते आजचे आपले 25 प्रश्न. व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा आणि तुम्हाला 25पैकी किती गुण मिळाले हे कमेंटमध्ये नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आधार कार्डचे नोंदणीकरण रिकामी जागा ही संस्था करते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक